एका माणसाला देव प्रसन्न झाला आणि देवानं त्याला सांगितलं, बोल भक्ता तुला काय पाहिजे? तो म्हणला, काही नाही देवा, बायकोच्या त्रासाला कंटाळून डोंगरावर येऊन बसलोय आणि महादेवा तुझी भक्ती करत राहिलो, तू प्रसन्न झाला, तुला काय द्यायचं ते दे, पण घरच्याचं तोंड बंद कर. त्यांना एक डब्बी दिली देवानं, ती डब्बी त्यानं डब्बी घेतली, देवानं दिलेली, ते उघडली की एक तोळा सोनं बाहेर पडायचं माऊली. त्यानं ती डब्बी घेतली आणि घरी आला आणि घरी येऊन म्हणला, ए बघ आता अजिबात मला बोलायचं नाही, हे बघ मी देवाकडे गेलो, भगवान शंकर प्रसन्न झाले, मला एक डब्बी दिली, डब्बी उघडली की एक तोळा सोनं बाहेर पडते. तिचं नाव होतं शांताबाई, हितली नाही बरं, गावातली सोडून. तिनं डब्बी हातात घेतली आणि एकच काम केलं, उघड झाप उघड झाप उघड झाप. 3 महिन्यात 2 मजल्याची इमारत बांधली. शेजारची मंजुळा म्हणली, अगं काल माझ्या तिथून आता पीठ घेऊन गेली होती ना, अजून माझं पीठ माघारी दिलं नाही आणि 2 मजल्याची बिल्डिंग बांधली. पळतच गेली आणि म्हणली, होय ग शांताबाई, अगं पीठ उसनं दिल्याला माघारी दिलं नाही, 2 महिने 2 मजल्याची इमारत बांधली. ती म्हणली, तुला म्हणून सांगते, कुणाला सांगू नको. बायाचं एवढं बोलणं लय वाईट असतं, जवळून जा तुम्हाला मेळ लागणार. ती म्हणली, काय झालं सांग. काहीच नाही म्हणली, एक दिवशी नवऱ्याचे आणि माझे भांडणं झाले आणि नवऱ्याला झाडून हाणलं. जसं हाणलं तसा तो डोंगरावर गेला आणि भगवान शंकराची पूजा केली. तिने तेवढंच डोक्यात धरलं की मालक हाणायचा. घरी आली आणि घरी आल्यावर तिनं हिनं झाडू काढला, तिनं आवताचं रुमणं काढलं आणि दरवाजात बसली, रुमणं आदळतच बसली. यो 6 वाजता कामावून सुटला, लांबूनच पाहिलं, म्हणला लक्ष्मीचा अवतार बिघडलेला दिसतोय. जवळ गेला आणि म्हणला, बोल बाई काय झालं? ती म्हणली, काही झालं नाही, पलीकडं बघा. जसं पलीकडं बघलं तसं पाठीत असं. तुमचं झालं नाही वाटतं अजून, हा हा, म्हणूनच जोरात पडलं. काय झालं, का असं वागायला लागली? काय नाही म्हणे, आत्ताच्या आता चालता व्हायचं आणि भगवान शंकराची प्रार्थना आराधना करायची आणि देव प्रसन्न झाल्यावर देवाला डब्बी मागायची, डब्बी. ह्यो गेला डोंगरावर जाऊन भगवान शंकराची प्रार्थना केली, देव प्रसन्न झाले आणि देव प्रसन्न झाल्यावर देव म्हणले, बोल भक्ता काय पाहिजे? तो म्हणला, काही देऊ नको देवा, फक्त एक डब्बी दे. देवानं त्याला डब्बी दिली महाराज, पण अशी डब्बी होती, डब्बी उघडली की एवढा एवढा माणूस बाहेर यायचा आणि तो तसा येतच नव्हता, वस्तारा हातात घेऊनच यायचा. जेव डब्बी उघडीन त्याचं पहिली आधी चप्पी करायचा. ह्यानं डब्बी उघडली तसा एवढा एवढा माणूस बाहेर आला. अगोदर ह्याची चप्पी केली, पुन्हा डब्बीत जाऊन बसला. त्यानं ती डब्बी घरी आणली, दरवाजा वाजिला, मंजुळाने दरवाजा उघडला.
आणि जसा दरवाजा उघडला तसा हा तिला म्हणला, बाई तुझ्या पाया पडतो, डबी काय उघडू? ती म्हणली, तुमची शपथ घेऊन सांगते, डबी उघडत नाही. डबी घेतली आणि उतरंडीच्या 7व्या गाडग्यात ठेवली. दिवसामागून दिवस निघून गेले आणि 15 जानेवारी आला, सक्रातीचा सण. जसा सक्रातीचा सण आला तसा गावातल्या सरपंचीन, डॉक्टरीन, वकिलीन सगळ्या जणी मंजुळाला व्यवसायला. 50 जणी, 50 जणी अशा गोल बसल्या आणि तितक्यात मंजुळाने डब्बी काढली. ती फक्त एकच म्हणायची, तुमच्या पाया पडते, फक्त बघा, उघडू नका. गोल रिंगण बसलं होतं म्हणता. शांताबाईनं घेतली, खालीवरी बघितली, दगडूबाईच्या हातात दिली, दगडूबाईने घेतली, मनीषाच्या हातात दिली, मनीषानं संगीताच्या हातात दिली, संगीतानं सुलोचनाच्या हातात, सुलोचनानं कल्पनाच्या हातात. पण जशी कल्पनाच्या हातात डबी गेली तशी कल्पनाने हळूच उघडी आणि जशी डब्बी उघडली तसा एवढा एवढा माणूस बाहेर आला. अरे बघता काय माझ्याकडं, 5 मिनिटात त्याने 50 बाया बालाजीहून आणल्या. तुम्ही हसा, मी चहा पिऊन येतो. तुकोबारायाने देवाकडे मागणी मागितली महाराज. आणि काय मागणी मागितली माहितीये? मला तुझा विसर नाही पडला पाहिजे. देवानं सांगितलं, दिली तुकोबाराय मागणी. एक लक्षात घ्या, माझ्यासोबत बोलत बोलत कीर्तन करा.